आडगाव शिवारात दोन मुलींना विष पाजून स्वतः इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून महिलेने उडी मारून आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. पतीच्या त्रासाला कंटाळून पत्नीने आपल्या दोन लहान मुलींची हत्या करून स्वतः बिल्डिंगवरून उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या आडगाव परिसरात घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे आई आणि मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी मोबाईलमध्ये बनवला व्हिडिओ.
वरून मला धमकी देतोय, माझ्या पोरी दूर करशील असं. त्या माझ्या आहे आणि शेवटपर्यंत माझ्याच राहील. मी जाईल ना तर सोबत घेऊन जाईल. आणि पस्तावा तर तुला राहील तुझ्या वागणुकीचा. तू किती वेळेस मला मारलंय, माझा गळा दाबलाय, घराच्या बाहेर हुसकून दिलंय, रस्त्यावर बसले मी. चालले मी माझ्याच सोबत घेऊन चालले माझ्या पोरी. बस आता तुझ्या फॅमिलीचं कर. तू फक्त तुझ्या फॅमिलीमुळं हा त्रास दिलाय मला. आता त्यांचंच त्यांनाच सांभाळ. मी माझी फॅमिली माझ्या पोरी घेऊन चालले, तू सांभाळ तुझी फॅमिली.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की Ashwini Swapnil Nikumbh, Harivandan apartment, flat number तेरा, इच्छामणी नगर, नांदूर जत्रा लिंक रोड यांनी त्यांच्या सात वर्षाची आराध्य व अडीच वर्षाच्या अगत्या या दोन्ही मुलींना विष पाजून त्यांनी इमारतीच्या टेरेसवरून खाली उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली असून आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. पती कामानिमित्ताने बाहेरगावी असल्याचे समजते. घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.